नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती नागपूर, आवक आहे 1000 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2750 रुपये. पुढील बाजार समिती साक्री, आवक आहे 4110 क्विंटल, किमान दर 1400 रुपये, कमाल दर 2700 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती, आवक आहे 100 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 3600 रुपये, सर्वसाधारण दर 3300 रुपये. पुढील बाजार समिती सांगली, आवक आहे 4517 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 1900 रुपये. पुढील बाजार समिती पुणे मोशी, आवक आहे 471 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2800 रुपये, सर्वसाधारण दर 2150 रुपये. पुढील बाजार समिती जामखेड, आवक आहे 214 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2850 रुपये, सर्वसाधारण दर 1675 रुपये. पुढील बाजार समिती शेवगाव, आवक आहे 730 क्विंटल, किमान दर 2300 रुपये, कमाल दर 2800 रुपये, सर्वसाधारण दर 2450 रुपये.